Indapur नगर परिषदेची निवडणूक ही उपमुख्यमंत्री अजित पवारांसह कृषी मंत्री Dattatray Bharane यांच्यासाठी प्रतिष्ठेची झालेली आहे. कारण Indapur मध्ये Ajit Pawar गटाचे घड्याळाचे उमेदवार Bharat Shah यांच्या विरोधात थेट पक्षाचा राजीनामा देत जिल्हाध्यक्ष राहिलेले प्रदीप गारटकर हे मैदानात उतरले आणि या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर या ठिकाणचे घड्याळाचे उमेदवार Bharat Shah आहेत. काय सांगाल मला, प्रचंड अटीतटीची ही लढत होणार आहे, कसा असेल सामना?
नाही, अटीतटीची असं म्हणणं म्हणता येणार नाही, कारण ही सत्ता गेली पाच वर्ष आमच्या कुटुंबाकडे किंवा आमच्या सर्व सहकाऱ्यांकडे होती. या पाच वर्षातलं केलेलं काम या जनतेनं बघितलेलं आहे. स्वच्छ आणि पारदर्शी कारभारावर ही जनता विश्वास ठेवून आमच्या मागं आजही खंबीरपणे उभा राहील.
काल भली मोठी रॅली निघाली Indapur मधून.
हो, रॅली निघणं किंवा सभा घेणं हा इलेक्शनचा एक पार्ट आहे, परंतु जनतेचा विश्वास कमवणं हे ही वेगळी गोष्ट आहे. रॅली, प्रचार सभा हे चालतच असतात, ते होत असतात, परंतु जनतेचा विश्वास आम्ही जिंकलेला आहे एवढी मला शंभर टक्के खात्री आहे.
तुम्हाला पाडण्यासाठी तिघे एकवटले, हर्षवर्धन पाटील आहेत, तीन पिढ्या तुमच्या त्यांच्या बरोबर राहिल्या. आता मतभेद जरी झाले असले तरी तीन लोकांची ताकद तुमच्या पुढे आहे.
आहे ना, हो का, नेत्यांची ताकद आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु सर्वसामान्य जनतेशी आमची जी नाळ जोडलेली आहे त्या नाळेच्या किंवा त्या आशीर्वादाच्या जोरावरच आम्ही सांगतोय की हा आमचा विजय निश्चित आहे.
आरोप केला जातोय पैसेवाल्याला उमेदवारी दिली, खरंच भरत शहांकडे एवढा पैसा आहे, एवढा पैशाचा वापर होतो इलेक्शनमध्ये?
नाही, जर पैशावरच निवडणुका होत असते तर आतापर्यंत रिलायन्स, टाटा, अंबानी यांनी सत्ता चालवली असते, यांनी सत्तेत बसले असते. असं होत नाही, पैशावर सगळ्या गोष्टी होत नाहीत. तुम्ही केलेलं काम हे बोलत असतं आणि त्या कामाच्या जोरावरच माणसं मतं देत असतात.
तुम्ही आता पक्षामध्ये प्रवेश केला, खरं तर तुमच्या प्रवेशासाठी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी कृषी मंत्री भरणे देखील आग्रही होते आणि एकंदरीतच हे पाठीमागं ठरलं होतं का? कारण काल भरणे म्हणाले की विधानसभेपासूनच Bharat Shah माझ्या बरोबर होते आणि ते प्रवेश कर माझा प्रचार करत होते.
नाही नाही, विधानसभेमध्ये मी त्यांच्याबरोबर होतो, कारण माझं नाही हर्षवर्धन पाटलाचे मतभेद असल्यामुळे मी त्यांच्याबरोबर यावेळेस नव्हतो, मी अलिप्त होतो. परंतु आमच्याबरोबर जे सर्व सहकारी भरणे मामावर असल्यामुळं मी त्यांच्याबरोबर होतो, पण त्यावेळेस मी प्रवेश केलेला नव्हता. त्यामुळं
पण ठरलं काहीतरी असेल ना, मी पुढे येतो, आज प्रचार करतो, मला उद्या उमेदवारी द्या.
असं काय असं असं नाही, मी कुठल्याही अटीवर त्यांच्याकडे गेलो नव्हतो, कुठल्याही अटीवर आजही आलेलो नाही. तेव्हा आमचा कुठलाही उद्देश नाही, तर तो विषयच नाही की कुठल्या अटीवर मी त्यांना सांगितले की
हे हे ठरताना अजित पवारांबरोबर काय ठरलं, काय पुढे?
आमचं कुठल्याही वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलणं नाही. आमचं आमचं जे काय बोलणं असेल ते आप्पासाहेब जगदाळे आणि भरणे यांच्याबरोबरच होतं, बाकी कुणाशीही बोलणं नाही.
आता कोणत्या मुद्द्यावर मग निवडणूक लढत आहे?
विकासाच्या मुद्द्यावर लढतोय आपण. केलेल्या कामाच्या पाच वर्ष जे काम केले त्या कामाच्या जोरावरच आपण आज मतं मागतोय आणि येणाऱ्या येणाऱ्या भावी काळामध्ये अजितदादा असतील, भरणेमामा असतील यांच्या नेतृत्वाखाली खूप काही या शहराला विकासाचा निधी येऊ शकतो. याच मुद्द्यावर आम्ही पुढे जातो.
कोणती ठोस कामं सांगाल दोन तरी किमान मला, जे शहराच्या दृष्टीने महत्वाचे होते तुम्ही केले?
आतापर्यंत Indapur शहरामध्ये पाच वर्ष एक तर स्वच्छतेचं काम खूप चांगलं झालेलं आहे. पाच वर्षात आपण पाचही वर्षे Maharashtra च्या रँकिंगमध्ये आपण आहोत, पहिल्या दहामध्ये आहोत. आणि Indapur शहरामधले बाहेर रस्ते मोठे केलेले आहेत. आज व्यापाऱ्यांच्या वतीनं आम्ही शिरसोडी कुगाव पूल अजितदादांना विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा पूल एका शब्दावर मंजूर करून दिलेला आहे. त्यामुळे आमच्या बाजारपेठेला सुद्धा आज म्हणजे आजची बाजारपेठ आमची चौपट होईल आणि त्यामुळे Indapur शहर शंभर टक्के वाढेल.
काल कृषी मंत्री Dattatray Bharane म्हणाले की भरत शहांकडे व्हिजन आहे आणि आमच्या बरोबरीने ते राहून शहराचा विकास करू शकतात. कोणतं व्हिजन आहे आता तुमच्याकडे पुढे Indapur घेऊन जायचं?
तेच काय, Indapur ची बाजारपेठ ही शिस्तबद्ध वाढवली पाहिजे. जुन्या बाजारपेठेचं थोडंसं रुंदीकरण, पार्किंगचे काही प्रश्न आहेत आणि वाढीव हद्दीमध्ये जी व्यापारपेठ बसणार आहे ती नियोजित असावी. Indapur शहरामध्ये एक चांगलं मार्केट तयार झालं पाहिजे की बाजार म्हणजे आठवडे बाजारसारखा विषय असेल ज्याची आज आपल्याकडे थोडी गैरसोय आहे ती चांगली झाली पाहिजे. Indapur शहरामध्ये एक चांगला सरकारी दवाखान्यामध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, उच्च दर्जाच्या प्राथमिक शिक्षण चांगल्या प्रकारचं दिलं गेलं पाहिजे. यासाठी आम्ही सगळे आग्रही राहू.
शेवटचा प्रश्न विचारतो की पुन्हा एकदा मी तिथेच येतोय की तिघांनी आव्हान उभा केलंय, कसं बघता, काय धास्ती आहे आणि विजयाचा गुलाल शंभर टक्के तुम्ही उधळाल का?
शंभर टक्के मला कशाची धास्ती नाही. म्हणजे मी धास्ती घेऊन जात नाही, कारण मी लोकांमध्ये कायमस्वरूपी असल्यामुळे माझा लोकांवर विश्वास आहे, माझ्या जनतेवर विश्वास आहे, त्यामुळे मी त्याची काळजी करत नाही. माझा आमचा विजय हा शंभर टक्के आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे Indapur नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Bharat Shah आणि मी केलेल्या कामावर माझा विश्वास आहे आणि शंभर टक्के विजयाची खात्री देखील मला असल्याचं त्यांनी म्हटलंय. Deva Rakhunde, India T V Marathi, Indapur.